नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाचं धिरडं बनवणार आहोत. ते अतिशय झटपट बनतं आणि त्याला कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे आणि एकदम कमी साहित्यात बनतं. चला तर मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी मी इथे हे साबुदाणा घेतलेला आहे, हे 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहे, थोडंसं चिली फ्लेक्स घेतलं आहे. तुम्ही याऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आणि इथे मी हे गावरान तूप घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण हा साबुदाणा भाजून घेणार आहोत. याला आपल्याला खूप जास्तही नाही भाजायचं आहे, 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. आपल्या साबुदाण्यातलं मॉइश्चर निघून गेल्यासाठी पाहिजे, त्यासाठी आपण ह्याला भाजून घेणार आहोत. त्यांना भाजून झालं आहे, आपण याला काढून घेणार आहोत आणि याला बारीक करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान दळून बारीक झालेला आहे. याला आता आपण चाळून घेणार आहोत. आता आपलं हे पीठ चाळून झालेलं आहे. यामध्ये आता आपण हे उकडलेले बटाटे असे हाताने कुस्करून टाकणार आहोत. मॅश करून टाकले तरी चालतात. आता आपण त्यामध्ये ही हिरवी मिरची बारीक करून घेतली ती टाकून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत. एवढं. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत चवीसाठी. इथे मी हे सेंधा नमक वापरले, हे उपवासासाठी चालतं. आता या सर्वांना एकजीव करून आपण छान याचं पीठ मळून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ते पीठ मळून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. याला आता आपण 10 मिनिटांसाठी भिजवून घेणार आहोत. 10 मिनिटं झालेले आहेत, आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे. आता आपण याला लाटून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे याचे छोटे छोटे गोळे करून घेते. आता आपण याला हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते लावून लाटून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपलं हे लाटून झालेलं आहे. याला आता आपण भाजून घेऊया. आता आपण त्याला तव्यावर भाजून घेणार आहोत. त्यासाठी ते तव्यावर मी तवा गरम करून थोडंसं तूप लावून घेत आहे. शकता हे छान किती खरपूस भाजून झालेलं आहे आणि छानपैकी फुगलेलंही आहे. आता अशाच पद्धतीने आपण याला दुसऱ्या बाजूने छान भाजून घेणार आहोत. हे अतिशय झटपट बनतं आणि खायलाही अतिशय चवदार लागतं. आता तुम्ही बघू शकता किती छान टम्म फुगलंय आणि खरपूस भाजून झालंय. याला आता आपण काढून घेणार आहोत. आता आपला दुसरा लाटून झालेला आहे. आपण आता त्यालाही भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे दुसरंही धिरडं आपलं छान खरपूस भाजून झालंय. याला आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले हे उपवासाचे धिरडे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्हीही नक्की बनवून बघा आणि माझा व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.